Hello hello
हो सात. अरे ग बसा आता. काय काय?
येस, दरम्यान मॅच देखील ऑन केलं जाते. क्वार्टर सेमीफायनलचा मॅच देखील आपल्याला खेळताना देखील पाहायला भेटते. येस, या पुढचा नेक्स्ट मॅच भीम संघर्ष वे आणि दुसऱ्या बाजूला असेल शिवगंगा अलोरे. आपण तिसरा कॉल मिळताच आपण बरोबर प्रवेशद्वारावरती यायचं आहे. आपण जर उपस्थित राहिला राहिलात तर खूपच वेळेमध्ये स्पर्धा देखील पार पडेल, हे देखील आपण विनंती घ्या. शिवगंगा अलोरे आणि भीम संघर्ष वे, आपण लास्ट लास्ट फायनल कॉल मिळताच आपल्याला दोन्ही संघ आपण बरोबर मुख्य प्रवेशद्वारावर येऊन थांबायचं आहे. पुन्हा जर्सी क्रमांक सतरा व्ही आर वेतकोंड टेरव टीमकडून चढाईपटू देखील सज्ज झाला गेलाय. एका कोणाची मदत देखील केली गेली मंगेशच्या माध्यमातून. पुन्हा आपण जर पाहिले गेलं तर एका बाजूला विठ्ठलाई उंडरेवाडी आणि व्ही आर वेतकोंडचा टीम. नक्कीच या मॅचमधला विजय संघ बरोबर तिसरा सेमीफायनल संघ कोणता ठरणार या आजच्या रात्रीमधला, कारण कालच्या सत्रामध्ये वक्रतुंड कोळकोट आणि कालसरी काने मोडकवाडी हा टीम दोन टीम आपल्या सेमीफायनलच्या दिशेने उद्याच्या सत्रामध्ये खेळताना पाहायला भेटतील. आणि आजच्या सत्रामधला पहिला सेमीफायनलिस्ट कोणता संघ ठरेल हा दोन टीम करिता त्याच्यामधला पहिला संघ आपल्याला पाहायला भेटेल. त्याच्याकरिता ही कडवी झुंज देखील चालली गेली. एका बाजूला व्ही आर वेतकोंड टेरव, दुसऱ्या बाजूला विठ्ठलाई उंडरेवाडीचा टीम. दरम्यान एक एक गुणाचं खातं विठ्ठलाई उंडरेवाडी टीमने खोललं नाहीये. या धामणारे गावामधला एक दर्जेदार संघ आहे, त्याची कामगिरी देखील चांगली राहते. आणि पुन्हा एकदा मध्यरक्षक मंगेश या माध्यमातून चांगली कमाई केली जाते. मंगेश एक युवा टॅलेंट एक्सपिरियन्स कॅम्पर do ऑडाई करिता संकेत उंडरे आपल्याला पाहायला मिळतील. लेकिन तिथे मात्र डू ऑडाईच्या भूमिकेत संकेत उंडरे आपल्याला पाहायला भेटेल. या चढाईमध्ये संकेतला कामगिरी चांगली करावीच लागेल, संकेत द्यावेच लागतील या चढाईमध्ये. आणि मध्यरक्षकाची भूमिका चांगली राहिली आहे. नक्कीच तब्बल किती गुण असतील या मॅच मध्ये संकेत हुंडरे नक्कीच आपण पाहिलं शेवटपर्यंत.
तू कुठं मध्ये झाला?
नक्कीच इथे मात्र मंगेश व्ही आर वेतकुंड टेरो टीमचा नक्कीच एक बोनसचा बादशाह आणि एक do or die specialist पण मंगेशकडे पाहिलं जातं. मंगेश आजच्या सत्रामध्ये चांगली कामगिरी केली. चढाईच्या माध्यमातून मंगेशची चांगली चढाई राहिली गेली. जेव्हा संघाला गरज तिथे मात्र मंगेशची चांगली कामगिरी राहिली या स्पर्धेमध्ये. तोच मंगेश आज क्वार्टर सेमीफायनलच्या मॅचमध्ये आपल्या खेळताना देखील पाहायला मिळतोय. पुन्हा मंगेश चढाईपट आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक सहा. नक्कीच आपण पाहिलं तर बोनस ऑन देखील राहील. तीन आणि चारचं गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच एका चढाईमध्ये चार गुण संकेत उंडरीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटले. तर नक्कीच आपण जर पाहिलं तर गोलकोच श्रेणीमध्ये एका चढाईमध्ये सहा गुण टिपणारा मंगेश नक्की त्याच्या जर्सीवर देखील सहा क्रमांक आहे आणि गुण देखील सहा टिपले गेले त्याच्या माध्यमातून. देखील ऑन केलं जाईल. तीन आणि चारचं गुणफलक पुन्हा एका गुणाच्या आघाडी नक्कीच विठ्ठलाई उंडरेवाडी टीमकडे आपल्याला पाहायला मिळते. चारचा संच पुन्हा बोनस ऑफ राहील आणि नक्की चारच्या संचामध्ये थोडीशी चढाई डोकेदुखी राहते. परंतु जर्सी क्रमांक सहा आपल्याला विठलाई उंडरेवाडी टीम म्हणून चढाईपटू देखील आपल्याला पाहायला भेटेल. थोडीशी शांत प्रकारची चढाई देखील केली जाते. आपल्या संचामध्ये पुन्हा परतताना देखील आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा जर पाहिलं तर थर्ड इशारा देखील आला गेलाय. संकेत उंडरे मागील चढाईमध्ये चार गुण टिपले आणि या चढाईमध्ये किती गुण टिपणार की पुन्हा व्ही आर वेतकोंडचा टॅकल केला जाईल या मॅचमध्ये संकेतला. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर संकेत नक्कीच आपण पाहिलं तर एखादी झुंज देणारा खेळाडू आहे. आणि इथे मात्र पाहिलं तर येस टाइम ऑफ विठ्ठल उंडरेवाडी. नक्कीच do or die करता पुन्हा आता मंगेश नक्कीच आपल्याला पाहायला पाहिजे. नक्कीच या चढाईमध्ये मंगेशची चढाई योग्यरित्या राहील का हे देखील पाहण्यासारखं राहील. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर थर्ड रेडचा इशारा देखील वाजला गेला. म्हणजे मंगेशला चांगली कामगिरी करावीच लागेल या मॅचमध्ये आणि तर नक्कीच आपल्या संचामध्ये तुम्हाला जागाच नाहीये.
येस, पुन्हा माध्यम देखील ऑन केलं जाते. तीन आणि सहाचा गुणफलक. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर सुपर टॅकल ऑन देखील आहे. आणि इथे मात्र पाहिलं तर सुपर टॅकल ऑनच्या भूमिकेत संकेत उंडरे इथे मात्र चांगला कमबॅक करेल का? आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर चांगला सुपर टॅकल होईल का? संकेत उंडरेचा कमबॅक या मॅच मध्ये नक्कीच आपण पाहिलं तर चांगला टॅकल आहे. युवा टॅलेंटच्या माध्यमातून व्ही आर वेतकोंडचा टीम, दोन युवा टॅलेंट यंगस्टर खेळाडू मैदानाच्या आतमध्ये झुंज दिली गेली संकेत उंडरेला या मॅच मध्ये. नक्कीच सुपर टॅकल झाला देखील आणि पाच आणि सहा, पाच गुण व्ही आर वेतकोंड टेरोचा टीम, सहा गुण विठलाई उंडरेवाडी टीम. पुन्हा इथे मात्र सुपर टॅकल ऑन देखील आहे. मागील चढाईमध्ये संकेत उंडरे सुपर टॅकल ऑनच्या भूमिकेत जकडलं गेलं. नक्कीच युवा टॅलेंट दोन यंगस्टर खेळाडू व्ही आर वेतकोंड टीमचे. पुन्हा जर्सी क्रमांक पाच आणि पुन्हा आपल्या संचामध्ये देखील परतला गेलाय. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर पुन्हा एकदा do on डायच्या भूमिकेत जर्सी क्रमांक पाच व्ही आर वेतकोंड यंगस्टर खेळाडू आहे. टॅकल देखील चांगला केला गेला आहे, परंतु इथे मात्र चढाई देखील तेवढ्याच ताकदीची करावी लागेल. आपल्या संचामध्ये पुन्हा जागा मिळते. इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा आपण पाहिले तर थर्ड रेडचा इशारा देखील येते आणि इथे मात्र पाहिलं तर ऑल आउट देखील असेल आणि ऑल इनच्या भूमिकेत पुन्हा आपण पाहिलं तर मंगेश पाहायला मिळेल. अकरा गुणावरती विठलाई उंडरेवाडीची टीम आणि पाच गुण व्ही आर वेतकोंडच्या खात्यामध्ये. नक्कीच इथे मात्र मात्र मध्यरक्षकाला टिपलाय. नक्कीच एका बाजूला मंगेशची कामगिरी देखील चांगली राहते, पुन्हा एका बाजूला मंगेश तर एका बाजूला संकेत. पुन्हा एकदा संकेत उंडरे चढाई चढाईपटू चढाई करता सज्ज असतील व्ही आर वेतकोंडच्या संचामध्ये.
पुन्हा मंगेशला आमंत्रित केले गेले. वारंवार मंगेश देखील चढाई करतोय. मंगेश यशस्वी देखील चढाई आपल्या टीमसाठी देखील आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा दोन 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 सहाचा संच बोनस ऑन देखील आहे. आणि नक्कीच इथे मात्र पाहिले गेलं तर नक्कीच पुन्हा मध्यरक्षक सुरक्षित दोन गुण मध्यरक्षकाला टिपले गेले या मॅच मध्ये. नक्कीच युवा टॅलेंट आहे, यंगस्टर आहे. व्ही आर वेतकोंड टेरोच्या नगरीमधला एक दर्जेदार संघ आहे आणि मंगेश एक दर्जेदार खेळाडू आहे. याच्या माध्यमातून एक चांगली चढाई सातत्याने कबड्डीच्या पटावरती सातत्याने पासष्ट किलो कबड्डी स्पर्धेमध्ये देखील पाहायला भेटतात. तसंच मंगेश एका बाजूला संकेत नक्कीच पुन्हा आपल्या संचामध्ये परतला देखील आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर do or die करीत आपण एकदा संकेत उंडरे आपल्याला पाहायला भेटतील. नक्कीच या चढाईमध्ये संकेतला चांगली कामगिरी करावीच लागेल, कारण बोनस ऑन देखील आहे. नक्कीच संकेत कशा प्रकारे कामगिरी करणार या चढाईमध्ये देखील पाहण्यासारखं राहील, कारण नक्कीच या धामणोली गावामधला हा संघ देखील आपल्याला पाहायला भेटेल उंडरेवाडीच्या वाडीमधला. आणि इथे मात्र पुन्हा आपण पाहिलं गेलं तर परतीचा प्रवास देखील चालू झाला गेलाय. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर परतीचा प्रवास चालू झाल्यानंतर देखील एक चांगली कामगिरी करावीच लागेल. आणि शेवटच्या क्षणी संकेत इथे मात्र बाद झाला गेलाय. पुन्हा मंगेश आठ गुण असतील व्ही आर वेतकोंड, तर अकरा गुण असतील विठ्ठलाई उंडरेवाडीचा टीम. नक्कीच जवळजवळ दोन चढाईमध्ये देखील मध्यरक्षकांच्या हाताने टिपण्याचा प्रयत्न केला तोच मंगेश आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर चेंज the goal on time आठ गुण असतील व्ही आर वेतकोंड, अकरा गुण असतील Vitthal Undrewadi. Yes sir, carry on D J. नक्कीच चढाईपट्ट आपण पाहिलं तर सचिन उंडरे आपल्याला पाहायला भेटेल, उर्फ नाना चढाईपट्ट आपल्याला पाहायला भेटत आहेत. नक्कीच विठ्ठल उंडरेवाडीच्या टीमकडून पुन्हा मंगेश आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच मंगेशने आजचं सत्र एक चांगलं खेळून देखील काढलं गेलं. व्ही आर वेतकोंड टेरू टीम करत आहे. एक चांगला दर्जेदार चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. पायाचा पुरेपूर वापर, बैठीचा वापर, हाताचा वापर दर्जेदार केला गेला या मॅचमध्ये. आठ गुण जर आपण मात्र व्ही आर वेतकोंड तर अकरा गुण विठ्ठल उंडरेवाडी. पुन्हा सचिन उंडरे उर्फ नाना.
चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर महत्वाचा खेळाडू संकेत उंडरे थोडासा बाहेर असेल या मॅच करता, म्हणजे नक्कीच त्याला आतमध्ये घेण्यासाठी तुम्हाला चांगली कामगिरी करावीच लागेल. थोडीशी आपण पाहिलं तर बोनस ऑन देखील केला गेला, परतीचा प्रवाह देखील चालू राहिला. पुन्हा एकदा थर्ड रेड करता इशारा देखील वाजला गेलाय. पुन्हा सचिन उंडरे उर्फ नाना उंडरे चढाईपटू आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर थोडीशी साखळीचा वापर केला आणि सातच्या संचामध्ये एक चांगली टॅकल देखील झाला. Do or die करता पुन्हा एकदा मंगेश इथे मात्र पाहायला भेटेल की सुपर टॅकल ऑन असताना देखील इथे मात्र चुकीला माफीच नाहीये. दहा आणि अकरा गुण, अजून देखील एका गुणाची लीड क्रॉस व्ही आर वेतकोंड टीमला करावी लागेल. नक्कीच इथे मात्र पाहिलं जर्सी क्रमांक चार परतीचा प्रवाह देखील चालू राहिला गेला. नक्कीच परतीचा प्रवाह देखील चालू राहिला आणि इथे मात्र शेवटच्या क्षणी देखील पकडला गेला गेलाय. नक्कीच आपण पाहिलं तर शेवटचा एक खेळाडू देखील बाकी राहिले या मॅच मधला. मॅच देखील आपण जर पाहिलं तर गुण फलकावरती ऑल आउट आणि time of second call Bhim Sangharsh Vehe आणि मी शिवगंगा अलुरे. आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपण सज्ज राहायचंय. शिवगंगा अलुरे भीम संघर्ष वेहे यात आपण प्रवेशद्वारावरती येऊन देखील थांबायचंय. शिवगंगा अलुरे भीम संघर्ष वेहे. पुन्हा एकदा संकेत उंडरे चढाईपट्टी आपल्या पाहायला मिळेल. चौदा गुण असेल व्ही आर वेतकोंड तर अकरा गुण नक्कीच विठ्ठल उंडरेवरच्या खात्यामध्ये.
नक्कीच पुन्हा आपण पाहिलं तर शांत प्रकारची चढाई देखील केली जाते. नक्कीच व्ही आर वेतकोंड मंगेशला देखील माहिती की आपल्या खात्यामध्ये गुणांची कमाई देखील थोडीशी जास्त केली गेली आहे. नक्कीच तीन गुणांची लीड क्रॉस करावीच लागेल या मॅचमध्ये संकेतला. पुन्हा संकेत उंडरे चढाईपट आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच सातचा संच बोनस ऑन देखील असेल. कोपर रक्षकाने चूक केली या मॅच मध्ये. सामना संपला शेवटचे फाईव्ह मिनिट्स, पाच मिनिटाचा खेळ बाकी आहे. पाच मिनिटामध्ये गुणफलक पाहिलं तर विठ्ठलाई उंडरेवाडी बारा आणि व्ही आर वेतकोंड असेल चौदा. बोनस गुण दिला गेलाय. ज्या बोनसची अपेक्षा होती ती मात्र विठलाई उंडरेवाडी टाइम आउट. येस, मला वाटतं शिवगंगा अलोरे आपण देखील सज्ज राहायचंय. अलोरे टीम आपण देखील सज्ज राहा. पुन्हा मंगेश चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल आणि इथे मात्र पाहायला गेलं तर दोन दोन एक दोन सातचा पूर्ण संचय. की जर्सी क्रमांक सहा मंगेश पुन्हा आणि इथे मात्र पाहायला गेलं तर एक गुण पुन्हा टिपला गेलाय. पंधरा गुणावरती स्थानापन्न राहिलेला संघ देखील आपल्याला पाहायला मिळते. शेवटची फोर मिनिट्स, चार मिनिटाचा खेळ बाकी आहे. तेरा गुण असतील विठलाई उंडरेवाडी, पंधरा गुण व्ही आर वेतकोंड. पुन्हा संकेत मागील चढ्यामध्ये बोनस गुण टिपला गेलाय, परंतु या चढ्यामध्ये कोणता प्रयत्न केला जाईल?
बेल आयकॉन को क्लिक करो. तुम
आता टीमला नक्कीच खूप सारी गरज तुमची राहील या मॅचमध्ये. नक्कीच परतीचा प्रवाह देखील चालू राहिला आणि इथे मात्र पाहिलं तर उडीचा वापर चांगला केला गेलाय. कोपरक्षक पुनश्च चूक केली गेली. पुन्हा एकदा मंगेश, एका बाजूला मंगेश तर एका बाजूला संकेत. कारण संकेत तर संकेत दिलेत या टीमला, तर एका बाजूला चौदा आणि पंधरा, एका गुणाची लीड अजून देखील बाकी आहे.
एक गुण देखील दिला गेला. शेवटचे थ्री मिनिट्स, तीन मिनिटाचा खेळ देखील बाकी राहिला आहे.
साहिल पाठी लक्ष देऊ नीट.
संकेत उंडरे चढाईपटू पुन्हा चढाई चौदा गुण विठ्ठलाई उंडरेवाडी आणि सोळा गुण व्ही आर वेतकोंडचा टीम.
ए मुन्ना मुन्ना लाईन मॅन लाईन मॅन.
नक्कीच इथे मात्र पाहिलं तर नक्कीच
ए धोत्रे पाठी हो, ए धोत्रे पाठी हो.
पुन्हा पंधरा आणि सोळा एका गुणाचं लीड अजून देखील व्ही आर वेतकोंड टीमकडे आपल्याला पाहायला मिळते.
ए बेटर पाठी बस नाही, एका साईडला हो ना.
पण एका बाजूला संकेत तर एका बाजूला मंगेश, हे दोन नावं खूप महत्वाची राहतील या पटलावरती, कारण सेमी फायनलसाठी जाण्याकरिता ही लढत खूप महत्वाची राहील या मॅच मध्ये. तर जो संघ जिंकेल तो थेट सेमी फायनलचा प्रवेश निश्चित करेल. पुन्हा संकेत, सामना संपायला शेवटची टू मिनिट्स, दोन मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर अजून देखील एका गुणाची लीड क्रॉस करावी लागेल या मॅच मध्ये. विठ्ठलाई उंडरेवाडी टीमला संकेत चढाईपटू आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच एक मध्यरक्षकाला टिपलं या मॅच मध्ये. मॅच बरोबर टाय ब्रेकर वरती राहून येऊन थांबलाय. दोन्ही टीमचं ग्रुप सोळा सोळा. पुन्हा आपण पाहिलं तर मंगेश आपल्याला पाहायला भेटेल. सामना बरोबरीत आपल्याला येऊन थांबलाय. सोळा सोळाचं गुणफलक आहे. चांगला मॅच रंगला गेलाय आणि इथे मात्र कोपरक्षकाला टिपलाय. आणि नक्कीच एका बाजूला मंगेश तर एका बाजूला संकेत, मॅच रंगलाय. नक्कीच पुन्हा जर्सी क्रमांक दोन संकेत उंडरे, नक्कीच एका बाजूला मंगेश तर एका बाजूला संकेत, एक चांगला संकेत दिला गेलाय संकेतच्या माध्यमातून. नक्कीच पुन्हा आपण पाहिले तर संकेत चढाईपटू आपल्याला पाहायला काही मिनिटाचा खेळ देखील बाकी राहिला. एका मिनिटाचा खेळ बाकी आहे. सतरा गुण व्ही आर वेतकोंड टेरव तर सोळा गुण विठ्ठलाई उंडरेवाडी टीम. नक्कीच काही मिनिटं काही सेकंदामध्ये कशा प्रकारचा इतिहास घडणार आणि कोण सेमीफायनलचं तिकीट गाठणार याकरिता ही झुंज देखील चालली गेली. आणि इथे मात्र मात्र पुन्हा आपल्या संचामध्ये देखील परतीचा प्रवाह देखील चालू राहिला. पुन्हा एकदा संकेत आहे, काही सेकंदाचा खेळ देखील बाकी राहिलाय. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर संकेत पुन्हा या चाल्यामध्ये देखील थोडीशी कामगिरी यशस्वी करेल का या मॅच मध्ये या देखील पाहण्याचं, परंतु इथे मात्र पाहिलं तर मॅच बरोबर देऊन थांबलाय. सतरा सतराचा गुणफलक आहे. एका बाजूला विठलाई उंडरेवाडी सतरा, व्ही आर वेतकोंड असेल सतरा. काही मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि काही मिनिटामध्ये नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर मॅच संपलाय आणि सेमीफायनलसाठी तिकीट गाठणार विठलाई उंडरेवाडी. Yes, carry on D J.
D J Vikas. Vikas. It's Alpha Remix.